Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीस एक वर्षाची मुदतवाढ. इचलकरंजी शहरात साकारल्या जात असलेल्या न्यायसंकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा ठराव असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेत एकमताने मंजूर करण्यात आला. अध्यक्षस्थानी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे होते. दी इचलकरंजी बार असोसिएशनची सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 20 जुलै रोजी खेळीमेळीत पार पडली. यावेळी स्वागत उपाध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय लटके यांनी केले, तर अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे यांनी गत 2 वर्षात केलेल्या कामांचा आढावा घेतला. सेक्रेटरी ॲडव्होकेट राजीव शिंगे यांनी नोटीस व विषयपत्रिकेचे वाचन केले. यावेळी विविध विषयांना मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर शहरात सध्या सुरू असलेल्या न्याय संकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा विषय चर्चेला आला. त्यावर चर्चा होऊन यावेळी ॲडव्होकेट मेहबूब बागदार, ॲडव्होकेट SN. Mudgal, advocate MY. Sahasrabuddhe, advocate Kandle, advocate AD. Tambe, advocate Sameer Mudgal यांनी कार्यकारिणीला मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्वच सदस्यांनी एकमताने मंजुरी दर्शवली. सर्वच सदस्यांनी विद्यमान पदाधिकाऱ्यांना पाठबळ दिले. या ठरावासाठी ॲडव्होकेट इरफान जमादार, ॲडव्होकेट DD. Patil, advocate Vivek Tambe, advocate Amit Singh यांनी विशेष प्रयत्न केले. या प्रसंगी ॲडव्होकेट अल्ताफ मुजावर, ॲडव्होकेट विवेक तांबे, ॲडव्होकेट विशाल जाधव, ॲडव्होकेट अभिजित माने, ॲडव्होकेट बडवे, ॲडव्होकेट सुनील भोसले, ॲडव्होकेट रमेश जमदाडे, ॲडव्होकेट नीता परीट, ॲडव्होकेट अनुराग कुलकर्णी, ॲडव्होकेट सुधीर मस्के आदींसह बार असोसिएशनचे सर्व सदस्य उपस्थित होते. शेवटी आभार जॉईंट सेक्रेटरी ॲडव्होकेट शिवकुमार लकडे यांनी मानले.
दी इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजी आज रोजी 20 जुलै 2024 एक जाहीर सर्वसाधारण विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्यात आलेली होती, ज्यामध्ये न्यायसंकुल आणि न्यायाधीश निवास हा महत्त्वाचा मुद्दा होता. न्यायसंकुल हा एक कायमस्वरूपीचा एक प्रश्न आहे, जो ह्या बॉडीने 2 वर्षामध्ये बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे. जो प्रश्न आम्ही मुख्यमंत्री दरबारी खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या मदतीने मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.